कवी प्राध्यापक अशोक बागवे सर यांची कविता. कविता लक्तरांचा लिलाव.
जन हो, भाई और बहनो, चला चला पुढे पळा, झुंड यात्रा सुरू झाली आहे. या झुंड यात्रेत सहभागी व्हा, लक्तरांचा लिलाव लागला आहे. लक्तरे म्हणजे चिंध्या केलेली वस्त्रे, चिंध्या केलेली शास्त्रे, विद्रूप केलेले मंत्र आणि हव्यासाचे तंत्र, म्हणजे तुमच्या आत्म्याच्या चिंध्या करण्याचे यंत्र. पहा, दिसतोय का तुम्हाला लक्तरांचा लिलाव? पहा, दिसतोय का तुम्हाला लक्तरांचा लिलाव? रांग लावण्याची गरज नाही, रांगत जाण्याची गरज नाही, निसंगत मिळण्याचीही शाश्वती नाही. तुमच्याकडे तुमच्या अस्तित्वाच्या चिंध्या आहेत का? मनोविचारांच्या उडालेल्या चिंधड्या आहेत का? तुम्ही स्वतः एवन लक्तर आहात का? तुमच्या या दशेला तुमचा होकार आहे का? सार्वजनिक लक्तरोत्सव ठरला आहे, त्यांनी कसोशीने ठरवला आहे. तर जनहो, लक्षात घ्या, तुमच्या लक्तरांचेच कमालीचे कमकुवत लष्कर बनवायचे आहे आणि तुमचे रणांगण अधिक दुष्कर बनवायचे आहे. त्वरा करा, त्वरा करा, लक्तरांचा लिलाव त्यांच्या उन्मत्त बहराने सजला आहे. तुमच्या लक्तरांचा तुमच्याकडे गुणहीन दाखला आहे. तुमच्या अमृताचा कुंभ जहराने माखला आहे, जहराने माखला आहे.